Hello and welcome to Kiransewingera. तर आज स आता कसं आहे, वेळेनुसार जे आहे आपल्याकडं कस्टमर वाढतात, कस्टमर वाढतात तर ब्लाऊज वाढतात, वाढले की आपल्याजवळ टाईम पुरत नसतो, कारण त्यांना काय होतं, आपल्याला शिवायचे असते भरपूर असे ब्लाऊज, पण आपल्याकडं एवढा टाईम नसतो की आपण प्रत्येक ब्लाऊजचं मेजरमेंट घ्यायचं आणि ते मेजरमेंट घेऊन कटिंग करायची, नंतर स्टिचिंग करायची. पण मग आता सगळीकडे निघालेलं काय आहे की पेपर कटिंग्स. आता पेपर कटिंग्स आता मार्केटला आलेले आहे, पण आता आपण सगळेच जण जे आहेत ते पेपर कटिंग्स म्हणजे विकत घेऊ नाही शकत. आता ते प्रत्येक जण नसतं घेत, ज्याला घ्यायचं ते घेतं, पण प्रत्येक जण नाही घेत. आता जे नाही घेत त्यांच्यासाठी मी सांगते आणि जे ज्यांनी घेतलेले असेल त्यांच्यासाठी सुद्धा आहे की आपण पेपर कटिंग्स कसे तयार करू शकतो आणि त्यांना कसे स्टोअर करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की आपण जे आहे आपल्या स्वतःसाठी आणि स्वखर्चाने आणि काहीही खर्च न लागता फक्त जास्तीत जास्त दहा रुपये खर्च लागेल तर तोही कसा, तर आप या व्हिडिओमध्ये मी शेवट पुढेही तुम्हाला सांगते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला आता करूया आपली सुरुवात आपल्या व्हिडिओला. तर इथं जे आहे ना, आता सगळ्यात अगोदर जेव्हा आपण फ्रंट पार्ट कट करतो तर फ्रंट पार्टला काय असते, हुक आणि आय. तर हुक आणि आयसाठी आपलं हाफ इंच आपण नेहमी एक्स्ट्रा घेतोच, कारण का कारण कसं असतं, आपलं जे मार्जिन जाते, आता आपण हुक बनवतो तेव्हा आपण काय करतो, ही जी पट्टी आहे ती आतून जाते तर तेवढं मा मार्जिन जातं. जर आपण एक्स्ट्रा घेतलंच नाही तर आपण जी चेस्ट घेतो त्यामधलं हाफ येऊन जातं, म्हणजे जेवढंही आपलं घेतलेलं असतं त्यामधलं याच्यामध्ये जातं आणि आपलं मेजरमेंट कमी होतं. तर ते ना हो आणि आपलं मेजरमेंट व्यवस्थित आणि फिक्स बसावं त्याच्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला इथं कॉर्नरवरती हाफ इंच असं शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा इथे घेऊन घ्यायचं आहे. तर मी वरती सुद्धा एक पॉईंट दिला आणि खाली सुद्धा पॉईंट दिला, म्हणजे आपली जी लाईन आहे ती व्यवस्थित अशी स्ट्रेट आली पाहिजेत यासाठी. आता इथं जे आहे आपण हुक आणि आयच्या पट्टीसाठी सुद्धा मार्किंग केलेली आहे. आता आपल्याला जेही मेजरमेंट्स घ्यायचे आहे ती हुक पट्टी जी आहे ती सोडूनच आपल्याला घ्यायचं आहे. तर आता सगळ्यात अगोदर आता काय करायचं आहे, आपलं शोल्डर घ्यायचं आहे. तर इथं जे शोल्डर आहे ते किती आहे, मी घेणार पाच, कारण आपला दोन्हीकडच्या बाजूने जे आहे डीप नेक आहे, तर मागचा जो आहे तो सुद्धा दहापर्यंत गळा आहे आणि समोरचा आहे तो सुद्धा साडेसहा इंचापर्यंत, म्हणजे दोन्हीकडूनही आपले जे गळे आहे ते डीप आहे. तर मी त्याच्यासाठी अडीच इंच सॉरी पाच इंचावरती शोल्डर घेतलंय. तर आता इथे जे आहे शोल्डर पट्टी घ्यायची आहे आपल्या तयार आपल्याला. मी इकडे गळ्याची रुंदी अगोदर देत नसते, मी फक्त आपल्याला जेवढीही शोल्डर पट्टी रेडी पाहिजे त्याच्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा घेते. तर पाऊण इंच का, जेव्हा आपण इकडून शोल्डर आणि स्लीव जॉईन करतो त्याच्यामध्ये हाफ जातं आणि जेव्हा आपण पायपिंग करतो किंवा मग प पट्टी फोल्ड करून आतून तुरपाई करून घेतो त्याच्यामध्ये पाव इंच जातं, तर पाऊण इंच मी एक्स्ट्रा घेत असते. त्यानंतर जे आहे आपल्याला परत एक इथं मार्किंग करायची आहे पाच इंचावरती, जेवढं आपण शोल्डर घेतलं होतं तर ते का, कारण आपली जी मार्किंग आहे ती मागं पुढं व्हायला नको, व्यवस्थित असं आपलं मेजरमेंट आलं पाहिजे. तर यासाठी व्यवस्थित अशी मी इथे लाईनसुद्धा मारून घेतली. आता आपल्याला काय करायची आहे, इथे हाईट बघायची आहे आपल्या मुंड्याची. तर मी इथे जे आहे ना पावणे सहा इंचावरती मुंड्याची हाईट इथे घेणार आहे थर्टी फोर चेस्टच्या थर्टी फोर चेस्टसाठी. तर इथे सुद्धा एक मार्किंग करून घ्यायची आणि एक स्ट्रेट लाईन आपल्याला इथे मारून घ्यायची. तर ही स्ट्रेट लाईन आपली मारणं झालेली आहे. आता आपल्याला या लाईनपासून परत आपलं जेही चेस्टचं मेजरमेंट आहे, तर इथं चेस्ट आहे आपली चौतीस इंच, त्याचा चौथा पार्ट येतो आपले साडेआठ इंच. तर साडेआठ इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि त्यानंतर दीड इंच जे आहे आपल्याला शिलाई मार्जिनसुद्धा इथे घेऊन घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला करायची द्यायची आहे आपल्या मुंड्याचा शेप. तर मुंड्याचा शेप देण्यासाठी जोही आपला हा बॉक्स असतो, हा कोना असतो, इथपासून एक इंच अंतरावर एक पॉईंट द्यायचा. त्यानंतर जेवढंही आपल्या मुंड्याची हाईट होती त्याचं हाफ करायचं, तिथं सुद्धा एक पॉईंट घ्यायचा आणि आपल्याकडे जर फ्रेंच कर असेल तर व्यवस्थित असा मुंड्याचा आकार सुद्धा आपल्याला इथे देऊन द्यायचा. याने काय होतं, व्यवस्थित असा सुरळीत आपला जो मुंड्याचा शेप आहे तो गोलाकारमध्ये येऊन जातो. तर असा आपल्याला शेप सुद्धा इथे देऊन द्यायचा. आता जे आहे ना आपण आपलं जे मुंडा असतो ना तो मेजर करणार की किती भरतोय, तर व्यवस्थित असा आपल्याला इथे मेजर करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला त्याचा कमी जर जास्त झाला तर आपण मुंडा जो आहे कमी जास्त करू शकतो. तर इथं जे आहे साडेआठ इंचावरती आपला मुंड्याची गोलाई आलेली आहे. तर जेव्हा आपण स्टिच करतो तेव्हा आपलं हाफ इंच इकडून चालल्या जातं आणि आठ इंचाचा जो आहे आपला मुंडा इथे रेडी होऊन जातो, जो की आपल्याला हवा.
हा फ्रंट पार्ट आहे, तर फ्रंट आर्महोलचा शेप मी नंतर देणार.
तर आता जे आहे आपल्याला करायचं आहे समोरच्या गळ्याची हाईट. तर आता समोरचा गळा आहे इथे साडेसहा इंच, तर त्याच्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलं आणि पाऊण पावणे सात इंचावरती सॉरी हां सव्वा सात इंचावरती मी इथे एक पॉईंट देऊन दिला. नंतर एक स्ट्रेट लाईन अशी इथे मारून घेतली. त्यानंतर जे आहे अडीच इंचावरती जे आहे मी या गळ्याची रुंदीसुद्धा इथे दिलेली आहे आणि हा पॉईंट हा पॉईंट मिळवत आपल्याला एक अशी स्ट्रेट लाईन इथे मारून घ्यायची. आता ही स्ट्रेट लाईन मारून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता गळ्याचा गोलाकार द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा, एक इंच पॉईंट द्यायचा इथे क्रॉसमधून, जिथून आपला हा जो पॉईंट असतो तिथपासून, आणि व्यवस्थित असा गोल गळ्याचा शेप द्यायचा. आपला जेवढा शेप व्यवस्थित येईल तेवढंच आपलं कटाईमध्ये सुद्धा व्यवस्थित गोल शेप येईल आणि स्टिचिंग झाल्यानंतरही आपलं ब्लाऊज तेवढंच असं फिनिशिंगमध्ये दिसेल. तर याच प्रकारे जे आहे आपल्याला ठेवत करत आपली ब्लाऊजची शिलाई करायची आहे आणि कटिंगसुद्धा करायची आहे. तर बघा इथे सुद्धा व्यवस्थित असा गोल शेप मी इथे देऊन दिला. याने काय होतं, आपला जो गळा असतो तो खूप असा व्यवस्थित असा शेपला येतो, असा किंवा कोणाकोणाचा असा येतो म्हणजे व्ही बनतो, किंवा असं कोणी हातानं देतं तर हातानं न देता असंच एक क्रॉस पॉईंट करायचा आणि व्यवस्थित असा गोल राऊंड शेप करायचा. जर तुमच्याकडे फ्रेंच कर नसेल तर काही एखादी बँगल्स घ्यायची किंवा मग असं गोलाकारमध्ये काहीही तुम्हाला असलं तर असं ठेवायचं आणि शेप देऊन घ्यायचा. पण श देण्यासाठी असंच काहीतरी गोलाकार वस्तू यूज करायची, म्हणजे काय होतं आपला शेप व्यवस्थित परफेक्ट येऊन जातो.
आता आपलं जे आहे वरचं मेजरमेंट झालं. आता आता आपल्याला काय करायचं आहे आपल्या ब्लाऊजची हाईट. तर इथं जी आहे ना रेडी हाईट आहे साडे तेरा इंच, तर त्यामध्ये आपण समोरच्या भागामध्ये नेहमी दोन इंच एक्स्ट्रा घेत असतो. तर साडे तेरामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घेतलं तर साडे पंधरावरती जे आहे मी एक इथे पॉईंट देऊन दिला, एक स्ट्रेट लाईन इथे जी आहे ती मारून घेतली. आता यानंतर जे आहे आपलं जे ही वेस्टचं मेजरमेंट आहे, तर आता इथे जी वेस्ट आहे ना ती आहे आपली एकोणतीस इंच म्हणजे ट्वेंटी नाईन इंच. तर ट्वेंटी नाईन इंचचा चौथा पार्ट होतो आपला सव्वा सात इंच. तर सर्व सव्वा सात इंचावर मी एक पॉईंट दिला. त्यानंतर जी ही आपली शिलाई मार्जिन असेल ती इथे देऊन टाकायची. आता हे झाल्यानंतर जी ही आपली चेस्ट लाईन आणि वेस्ट लाईन असते ती आपल्याला इथे काय करायची आहे, जोडून घ्यायची. आता हे जे आहे आपण अशी व्यवस्थित अशी इथे जोडून घेतली. तर ह्या ज्या आहे दोन आपले जॉईंट झालेले आहे. आता काय करायचं आहे आपल्याला अप्पर पार्ट आणि लोअर पार्ट, म्हणजे अप्पर पार्ट म्हणजे वरचा कटोरी आणि साईड पार्ट आणि आपली जी योगपट्टी असते ती तयार करायची आहे. तर आता इथे जे आहे ना चौतीस इंचासाठी अडीच इंचाची जी योगपट्टी असते ती व्यवस्थित बनते, पण आपण तयार करणार आहोत सव्वा दोन इंचाची. तर सव्वा दोन इंचाची तयार होण्यासाठी मी त्याच्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा घेणार, म्हणजे तीन वरती जे आहे एक इथे पॉईंट देऊन देणार. तर इकडून सुद्धा मी तीन वरती एक पॉईंट दिला आणि इकडून सुद्धा तीन वरती एक मी इथं पॉईंट देऊन दिला. आता हे जे पॉईंट्स आहे हे मी इथं मिळवून घेणार. आता हे जे आहे हे दोन्ही पॉईंट्स मी ते मिळवून घेतले. आता काय करणार, आपल्याला थोडंसं आपली योगपट्टी काय असते थोडीशी शेपमध्ये असते, तर तो आपला शेप देण्यासाठी काय करायचं आहे, जिकडून आपली हुक आणि आईची पट्टी असते तिकडून पाऊण इंचावरती असा एक छोटा म्हणजे एक पॉईंट द्यायचा आणि असा जे कर्व असतो ना थोडासा, आणि कर्व जर नसेल फ्रेंच कर्व तर थोडासा हे जे आपला सव्वा इंच सॉरी पावी पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे त्याला थोडंसं असं गोलाकार शेपमध्ये आपला जिथं मॅच होईल तिथं मॅच करत असं काढून करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा आपला शेप इथे आलेला आहे. आता फ्रेंच कर्व नसेल तरीही सुद्धा व्यवस्थित असा शेप दिला जातो आपल्या योगपट्टीचा. आता योगपट्टी तर झाली, आता आपल्याला काय करायची आहे आपली कटोरी. तर आता इथे थर्टी फोर चेस्ट साईजची कटोरी आहे, तर प चौतीस चेस्टसाठी आपण आता मी ज्या असतो ना आपला कटोरीचा की कितीसाठी इंच किती छाती असली तर किती आपल्याला कटोरी घ्यायची आहे, तर मी हा माझ्या शॉर्ट्स शॉर्ट्सवरती अपलोड केलेला आहे आणि विथ प्रूफ की कशी काढायची तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. वाटलंच तर लिंक मी जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तर इथे बघू शकता चौतीस इंचाची चेस्ट आहे, तर आपल्याला सव्वा पाच इंचाची कटोरी जी आहे ती तयार करायची आहे. तर इथून जे आहे मी सव्वा पाच इंच इथे एक पॉईंट देऊन दिला. त्यानंतर जोही आपला गळ्याचा पार्ट असतो ना तिकडून एका इंचापर्यंत आपल्याला असं वरती यायचं आणि इथून जे आहे थोडीशी अशी स्ट्रेट लाईन इथे मारून घ्यायची. जर ज्यांना ज्यांना कटोरीचा शेप येत नाही व्यवस्थित त्यांच्याच त्यांच्यासाठी हे आहे. आणि ह हा जो पॉईंट आहे याला सुद्धा असं क्रॉसमध्ये करत आपल्याला इथे एक पॉईंट देऊन द्यायचा. आता तुम्ही बघू शकता आपला हा आणि हा पॉईंट तयार झालेला आहे. आता जे हे आहे ना फक्त त्याला थोडंसं इथे कर्व शेपमध्ये फक्त इथे जे आहे ना थोडंसं कर्व शेपमध्ये जात आपल्याला इथे फक्त हा जो पॉईंट आहे आपला निघाला नाही पाहिजे आणि फक्त आपल्याला असं शेपमध्ये याला द्यायचं आहे, बस एवढंच करायचं. व्यवस्थित असा आपला कटोरीचा जो शेप आहे तो दिला जातो. फक्त हे जे असतं याला सोडून इथे अर्ध्या इंचापासून आपल्याला काय करायचं, व्यवस्थित असा इथे शेप देऊन द्यायचा आणि काहीच नाही, बाकी जसं आहे इथपर्यंत आणि इथपर्यंत जसंच तसं, फक्त जिथं हा पॉईंट येतो तिथून थोडंसं कर्वमध्ये आपल्याला जायचं आहे आणि व्यवस्थित असा आपला कटोरीचा शेप इथे तयार होऊन जातो. आता जे आहे आपला फ्रंट पार्ट ड्रॉ झालेला आहे. आता आपण हा पूर्णपणे कट करून घेणार सर्वात अगोदर, नंतर कोणकोणचे एक्स्ट्रा मेजरमेंट घ्यायचे आहे ते नंतर सांगते. पट्टी आहे ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी शेपमध्ये कट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपल्या कटोरीचा सुद्धा किती छान असा आपला शेप इथे आलेला आहे. तर यानंतर जे आहे आता आपल्याला आपली कटोरी सुद्धा इथे कट करायची. सॉरी, पहिले जे होतं ना योगपट्टीचा शेप म्हणायचा होता मला, तर कटोरीचा शेप आलं. तर शकता ह्या हा आपला साईड पार्ट रेडी झाला, ही आपली कटोरी सुद्धा रेडी झाली आणि हे जे आहे आपले योगपट्टी. तर आता हे जे मेजरमेंट झालं, पण आता या कटोरीला आपण टक्स देऊ शकत नाही, कारण ही एक स्ट्रेट अशी कटोरी झाली तर आपण या कटोरीला जे आहे मोठ्या कटोरीमध्ये रूपांतर करत असतो. तर ते कसं करायचं हेही तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर आता जे आहे ना इथं मी एक परत दुसरा पेपर घेतला, तर त्यावरती काय आपली जी कटोरी आहे ना जशी आहे तशीच इथे ड्रॉ करून घ्यायची सर्वात अगोदर. आहे आपली जशीच्या तशी ड्रॉ झालेली आहे. आता आपल्याला बिलकुलही याला हलवायचं नाहीये. आता काय करायचं, फक्त ही जी कटोरी आहे ना तिला बरोबर अर्ध्यामधून असं फोल्ड करायचं व्यवस्थित. असे हे जे कॉर्नर आहे, सॉरी दिसत नसेल, हे जे कॉर्नर्स आहेत ना ते व्यवस्थित असे मिळवू द्यायचे आणि इथं जे त्याचा जो मधला पॉईंट असतो ना तो इथं काढून घ्यायचा, म्हणजे एक मार्किंग इथं असं करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता ही जी आहे आपली कटोरी आहे, तर ही जी आहे आपली छोटीवाली कटोरी. आता याच कटोरीला जे आहे आपल्याला एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं, एक्स्ट्रा मेजरमेंट्स घ्यायचे. तर ते कसे घ्यायचे, आता काय करायचं आहे आपल्याला या कटोरीमध्ये टक्स द्यावा लागतो, म्हणजे टक्ससाठी आपलं एक्स्ट्राचं मेजरमेंट्स वाढेल. मग ते वाढवायचे कसे, तर जे ही जी कटोरी आहे त्याच्या या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, सव्वा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, तो सुद्धा व्यवस्थित असा मिळवून घ्यायचा. इकडून सुद्धा जेवढा आपण इकडून दिला तेवढाच आपल्याला सव्वा इंच इकडून सुद्धा देऊन द्यायचा. तर हा सुद्धा पॉईंट इथे एक्स्ट्रा झाला. आता इकडून आपल्याला कोणताही पॉईंट वाढवायचा नाहीये, तर का, कारण आपण इकडून पहिले जेव्हा आपण कट करायला घेतला फ्रंट पार्ट तर हुक आणि आयची पट्टी इकडून येत असती, तर जो हुक आणि आयच्या पट्टीसाठी हाफ इंच घेतलेलं होतं तर तेवढंच इथे लागणार आहे, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा लागत नाही, म्हणून इकडून जे आहे कोणतंही एक्स्ट्रा मेजरमेंट आपण घेतलेलं नाहीये. इकडून हे जे सव्वा इंच घेतलं ते आपलं टक्समध्ये जाणार आहे, त्याच्यामुळं तेवढं वाढवून घेतलं.
आता दोन्हीही वाढवले. आता परत एक मेजरमेंट वाढवायचं आहे आपल्याला इकडून. तर इकडून कसं वाढवायचं आहे, का वाढवायचं आहे, कारण ही जी आहे कटोरी आपण जॉईंट करणार आहोत कशाला, तर साईड पार्टला. तर साईड पार्टचं सुद्धा आपलं काय होणार, एवढा जो पार्ट आहे आपला स्टिचिंगमध्ये जाणार पूर्ण, तसाच एव या कटोरीचा सुद्धा आपला तेवढाच पार्ट इथे जाणार. पण आपण फक्त अशी इथपर्यंत त्याला गोलाकार देणार नाही. जोही आपण सव्वा इंच दिलेला आहे ना त्याला मिळवत असा आपल्याला इथे शेप द्यायचा आहे. आता तुम्ही जे आहे मी जसा देत आहे ना तसा व्यवस्थित असा लक्षात ठेवूनच करायचं आहे. आता बघू शकता मी जसा हलक्या हाताने आणि व्यवस्थित असा एकाच याच्यामध्ये शेप देत आहे आणि तो सुद्धा कुठे, जिथं आपण सव्वा इंच वाढवलेलं आहे तिथपर्यंत. तर बघू शकता व्यवस्थित असा आपला शेप इथे आलेला आहे. तर इथे जे आहे परत एक लाईन ड्रॉ करते म्हणजे थोडंसं घट्ट. तर इथे जे आहे पेपर्सवरती क्लिअर दिसत नाही, पण जेवढं दिसेल मी प्रयत्न करते क्लिअर दिसायचा, कारण माझ्याकडे जे आहे पेपर्स एक्स्ट्रा नाही आहे व्हाईटवाले, त्यामुळे जे आहे मी पेपर कटिंग्सच इथं दाखवत आहे. तर आता जे आहे आपण आता बघू शकता वरचे मेजरमेंट्स इथे वाढवलेले आहे. आता आपल्याला परत खाली मेजरमेंट वाढवायचा आहे आपल्या टक्ससाठी. तर हा जो मिडलचा पॉईंट आपण काढलेला होता ना त्याला परत आपल्याला काय करायचं आहे, फक्त असं वाढवून घ्यायचं आहे. वाढवलं तर आता काय करायचं आहे, इथपासून जो हा पॉईंट असतो ना आपला तिथपासून दीड इंच खाली यायचं आहे आणि एक पॉईंट इथे देऊन घ्यायचा आहे. आता हा पॉईंट दिल्यानंतर हा पॉईंट या पॉईंटशी, हा पॉईंट या पॉईंटशी जुळवत आपल्याला एक स्ट्रेट लाईन अशी मारून घ्यायची आहे. बघू शकता व्यवस्थित अशा मी इथं स्ट्रेट लाईन मारून घेतल्या. आता ह्या जे आहे मेजरमेंट आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे ही जी कटोरी आहे ती आपली व्यवस्थित इथे रेडी झाली आहे. बाबड्या भरपूर टाइम झाला ना बाळा, आता अभ्यासाला बैस ना आता. व्यवस्थित अशी आपल्याला इथे कापून घ्यायची. आता बघू शकता किती व्यवस्थित आपली इथे कटोरी तयार झालेली आहे. शेपही एकदम असा व्यवस्थित आहे. आणि जेव्हा आपण याला टक्स देऊ ना तर आपण काय करणार, आता याला मध्यातून असं फोल्ड करणार आणि दीड इंचावरती जे आहे आपण असा टक्स देणार आणि टक्स दिल्यानंतर जे आहे आपलं इथं असा एक टक्स तयार होतो. नंतर अशी एक त्याला पफिनेस येते, म्हणजे इथे जे आहे आपलं तयार होऊन जातो. आता बघू शकता व्यवस्थित अशी आपली इथे कटोरी तयार झाली. आता ही जी आहे ना ही व्यवस्थित अशी साईड पार्टला जोडून जाईल. तर ही जी कटोरी आहे आता तुम्ही म्हणसाल की एक्स्ट्रा भरत आहे, पण ती एक्स्ट्राच पाहिजेत, कारण आपण जेव्हा जॉईंट करतो ना तेव्हा ती बरोबर अशी फिक्स होऊन जाते. त्याच्यामुळे जे आहे सध्या तर ती आपल्याला एक्स्ट्रा दिसत आहे, पण जेव्हा आपण तिला स्टिच करू ती बिलकुलही एक्स्ट्रा दिसणार नाही, जेवढी आहे तेवढी व्यवस्थित याला इथे पुरून जाते. आता आपली कटोरीसुद्धा रेडी झाली, आपलं जो पट्टी असते ती सुद्धा इथे रेडी झाली. आता आपल्याला करायची आहे आपला बॅक पार्ट जो आहे तो रेडी. आता हे जे आहे हे कटिंग्स आपण बाजूला ठेवणार.
आता परत एक पेपर इथे जे घे आहे ते मी घेतला. आता आपलं बॅकचं कसं असतं, एवढं काही जास्त असं जास्त मेजरमेंट नसतात, सिम्पल सिम्पल आपले मेजरमेंट्स असतात. तर इथं जे आहे आपल्याला बॅक पार्ट कट करायचा आहे. तर बॅक पार्टवरती काय केलं मी, जोही आपला फ्रंट पार्ट कट केला होता तो जसाच्या तसा इथं ठेवून दिला. फक्त जेही एक्स्ट्राचा हाफ इंच होतं ते बाजूला सोडलं, कारण आपल्याला मागून जे आहे हुक आणि आयपट्टी बनवायची नाही आहे. तर जशी आपली छोटी कटोरी होती आणि जसा आपला साईड पार्ट होता तसाच मी इथं ठेवून घेतला. आणि जसा आहे तसंच आपल्याला जे आहे शोल्डर आणि मुंडा म्हणजे आपलं गोलाई ती जशीच्या तशी इथं उतरवून घ्यायची. तर इथं जे आहे मी व्यवस्थित असं ड्रॉ करून घेत आहे इथे. तर फिटिंगपर्यंत जे आहे मी इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. जिथंही आपली फिटिंग येते तिथंसुद्धा एक पॉईंट देऊन दिला, एक शोल्डर पट्टीचा सुद्धा पॉईंट दिला, म्हणजे आपल्याला परत परत मेजरमेंट्स घ्यायचे काम पडत नाही. तर आता जे आहे आपला जो आर्म आर्म राऊंड आहे तो सुद्धा तयार झाला आणि शोल्डर पट्टीसुद्धा तयार झाली. आता यानंतर आपलं काय असतं, नेहमी आपण जेव्हा फ्रंट पार्ट ड्रॉ करतो तेव्हा आपला जो मुंडा असतो तो हाफ इंच आतून देत असतो. तर तेच जे आहे आता आपल्याला फ्रंटची क कटिंग कटिंग करून घ्यायची. तर जोही आपला हाफ इंच असतो आतून शेप तो आपल्याला इथे आता कट करून घ्यायचा आहे. तर एवढा जो आहे आपला पार्ट इथून निघून गेला. तर आता हा जो आला झाला आपला फ्रंटचा आर्म राऊंडचा शेप, तर हा इथे बाजूला ठेवला. आणि आता आपल्याला घ्यायची आहे आपल्या ब्लाऊजची हाईट. तर इथे जे आहे ब्लाऊजची जेवढी हाईट आहे त्यामध्ये फक्त एकच इंच एक्स्ट्रा घेणार, म्हणजे तेरा इंच हाईट तर चौदा इंच साडे चौदा इंचावरती मी एक पॉईंट देणार. साडे तेराची हाईट आहे तर साडे चौदावरती एक पॉईंट दिला. त्यानंतर स्ट्रेट लाईन अशी एक मारून घेतली. नंतर जेवढी ही आपली वेस्ट आहे तर इथे सव्वा सात इंचावरती आपली वेस्ट येईल, कारण एकोणतीस इंच चेस्ट आहे. त्याच्यानंतर एक इंच जो असतो आपला टक्ससाठी असतो, तर एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच जी आहे आपली शिलाई मार्जिनसुद्धा इथे देऊन द्यायची. आता हा पॉईंट जी चेस्ट लाईन आणि वेस्ट लाईन आहे ती आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायची. आता जी चेस्ट लाईन आणि वेस्ट लाईन आहे ती सुद्धा आपली इथे जॉईंट होत आहे. तर झाली. त्याच्यानंतर जे आहे आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपली गळ्याची हाईट इथे राहिली. तर गळा जेवढा आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचे, म्हणजे मला साडेनऊचा तयार ठेवायचा आहे. तर मी साडे पा सव्वा दहा इंचावरती एक पॉईंट दिला आणि एक स्ट्रेट लाईन इथे आपल्याला जी आहे ती मारून घ्यायची. नंतर जी गळ्याची जी रुंदी आहे ती ठेवणार आहे मी सव्वा दोन इंचावरती. तर इथून जे आहे परत एक स्ट्रेट लाईन इथे मारून घ्यायची. आता हे झाल्यानंतर आता आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर जसा आपण फ्रेंच कर्वने गळ्याचा शेप दिला होता तसाच इथे सुद्धा मी इथे देऊन देणार. तर इथं जे आहे आपले पूर्ण जी कटिंग आहे म्हणजे ड्राफ्टिंग आहे ती झालेली आहे. आता आपण कट करून घेणार.
सुद्धा इथे आपली कटिंग झालेली आहे. आता आपल्याला करायची आहे फक्त आता हे जे पेपर कटिंग्स आहे तर ते आपल्याकडे जर या टाईपचा क्राफ्ट पेपर किंवा सेंचुरी पेपर पेपर वगैरे असतात तर याला म्हणतात क्राफ्ट पेपर, असे पेपर घ्यायचे. आणि आता आपण काय करणार, सरळ सरळ याच्यावरती ठेवणार आणि आपले पे जेही आपले कटिंग्स आहेत ते इथे मी कापून घेणार. शकता व्यवस्थित असे आपल्याला घ्यायचे. आणि आता जसे आपण ड्रॉ केले म्हणजे जसे आपली आता कटिंग केलेली आहे ना, सिम्पली आपल्याला जशीच्या तशीच इथे कट करून घ्यायची. कोणतीही एक्स्ट्रा मेजरमेंट जे आहे आपल्याला वाढवायचे नाही आहे, कारण जेही आपल्याला एक्स्ट्राचे मेजरमेंट्स वाढवायचे होते ते पूर्ण आपण इथे वाढवून घेतलेले आहे अगोदरच. आता फक्त आपल्याला जसं आहे तसं इथे कट करून घ्यायचं व्यवस्थित असं. तर इथं बघू शकता तुम्ही आपली कटोरी सुद्धा जशी ही कटोरी होती तशीच आपली ही सुद्धा कटोरी निघालेली आहे. तर आपल्याला फक्त आता याच्यावरती ओळख येण्यासाठी काय करायचं आहे की जेही आपलं मेजरमेंट आहे ते इथे टाकून द्यायचं आहे. जर आता मी इथे जर म्हणलं ही जी चेस्ट आहे ब्लाऊजचं तर त्याचं आहे चौतीस इंच, जी वेस्ट आहे ती आहे आपली ट्वेंटी नाईन इंच, जी हाईट आहे ती आहे आपली साडेतेरा इंच, जो फ्रंट नेक आहे ना तो आहे आपला साडेसहा इंच आणि जो बॅक नेक आहे तो आहे आपला इथे साडे नऊ इंच तयार. आणि जे आपला मुंडा राऊंड असतो ना तो आहे आपला आठ इंच. आणि बस एवढे मेजरमेंट्स जे आहे आपल्याला काफी आहे. तर हे जे मेजरमेंट्स आहेत ते आपल्याला याच्यावरती सुद्धा करून घ्यायचे आणि जी योगपट्टी असते त्याच्यावरती सुद्धा लिहून घ्यायचे केव्हा जेव्हा आपण जे हे व्हाईटवालं कापड आहे ते फाडणार. तर हे जे कापड आहे ना थोडंसं कडक आहे, ते म्हणजे इझिली लवकर फाटत नाही आणि हे आपल्याला ठेवायला सुद्धा खूप असं इझी जातं. तर त्याच्यासाठी म्हणते की वे विकतचे पेपर कटिंग्स घेतल्यापेक्षा आपण असे पेपर कटिंग्स यूज करू शकतो. तर जे आता बाकीचे पार्ट्स आहेत ते सुद्धा इथे मी कट करून घेते. तर हे सुद्धा आपलं रेडी झालेलं आहे. तर आता बघू शकता तुम्ही, तर इथे जे आहे आपली पेपर कटिंग्स रेडी आहे. तर आता जी ही मेजरमेंट्स आपली ही आहे ती सुद्धा आपण याच्यावरती करून घेऊ, म्हणजे आपले जे पेपर्स आहेत ते कुठेही हरपले तरीही आपल्याला समजेल की ही किती मापाची कटोरी किंवा योगपट्टी आहे. तर सगळे जे मेजरमेंट्स आहेत ते आपल्याला अशा प्रकारे इथे लिहून घ्यायचे. काय झालं बाळा?
काही नाही करणार.
बाळा तू घरी आले की मग असाच करतो पाय,
अरे मी चिंता नाही आता.
मग दुसरा अभ्यास कर ना.
एन एस ओ सोडू का? एन एस ओ सोडू?
हां सोडव.
हे बाय मध्ये
म्हणजे एन एस ए म्हणजे काय?
N S O national science olympiad.
म्हणजे त्याचेच आहेत का सायन्सचं? सोडव मग. आता इथे बघू शकता व्यवस्थित असे आपले पेपर कटिंग्स इथे रेडी झालेले आहे. थोडेसे कडकसुद्धा आहे, त्याच्यामुळे याचं काय थोडंसं लवकर फाटण्याचाही प्रॉब्लेम येत नाही. आणि हे आपण जे आहे व्यवस्थित असे ठेवू शकतो. आपण आता ही जी मेजरमेंट्स आहे ही व्यवस्थित अशी ठेवलेली आहे. जेव्हाही आपल्याला या मापाचे मेजर म्हणजे मापाचं ब्लाऊज येईल आपण पटकन घेणार आणि जशीच्या तसे ठेवणार आणि लगेच कटिंग करून घेणार. आता आपल्याला नेहमी काय असतं, कटोरी काढायची म्हणजे छोटी कटोरी काढा, त्याच्यापेक्षा मोठी काढा, त्याचं हे झंझट राहणार नाही. प्रत्येकाचं सोल्युशन फक्त हेच. आणि जर जेवढं होईल तेवढं माझ्या पद्धतीने सूट सुटीत आणि जसं होईल तसं मी जेवढा माझ्याकडून जास्त चांगल्या प्रमाणात सांगितलं जाईल तेवढं मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्या अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर नेक्स्टच्या टायमाला नेक्स्ट मेजरमेंट घेऊन असे पेपर कटिंग कटिंग्स जे आहेत ती मी तुम्हाला काढून दाखवील. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.